18 पगड जाती म्हणजे हिंदू धर्माच्या झाडाच्या फांद्या आहेत, फांद्या. आणि लाज नसल्यासारख्या आपल्या फांद्या फक्त एकमेकांबरोबर लढत राहिल्या. आता जम्मू काश्मीरमध्ये तिकडे हमला झाला. काय विचारलं पाकिस्तानच्या सैतानानं? विचारलं का तुझी जात कोणची? हॅलो, काय विचारलं त्यांनी? तुम्हाला बातमी कळाली का नाही? काय विचारलं तरुण मंडळ? धर्म विचारला. हिंदू आहेस का मुसलमान आहे विचारलं ना? आणि हिंदू म्हणला की त्यांनी काय तुमची आरती केली का? मग तुमच्याकडं काय आज? अरे धर्म विचारून गोळ्या घालायला लाज नाही वाटली यांना? लाज नाही वाटली? गेला तो काळ, गेला काळ. इस गाल पर मारा है कोई बात नहीं, इस गाल पे भी मारो. गेला काळ. आम्हाला नाही सवड, कारण आमच्या शिवाजी महाराजांनी आणि तुकाराम महाराजांनी सांगितलं, ए अरे आम्ही प्रेमळ आहोत, आम्ही मऊ आहोत, मेना होणं हे आम्ही विष्णूचे दास, पण एकदा का आमची सटकली मग मात्र तुमच्या डोक्यात काठी. आम्ही मऊ मेना होऊन आम्ही विष्णुदास, पण एकदा का आमची सटकले की मग मात्र नाठाळाच्या माथी काठी घातल्याशिवाय माघारी फिरकत नाही. आम्ही वीर झुंजार करू चमदाडे मार. माफ करा, मला कुठल्या धर्माच्या विरोधात बोलायचं नाही. सगळेच मुसलमान आपले शत्रू आहेत असं नाही. अरे खेडेगावातले यांना काही घेणं देणं नाही हो, पण तिकडच्यांना माज आलाय काहींना. आपल्याही महाराष्ट्राच्या भारत देशातल्या शहरी ठिकाणच्या काहींना माज आलाय. आलं का लक्षात? पण लक्षात घ्या, समोरचा बंदूक घेऊन आला तर तुमच्या हातात काठी असणं योग्य नाही. तुमच्या हातात रिमोट बॉम्ब पाहिजे, आणि त्याच्याकडे जर रिमोट बॉम्ब असेल तर तुमच्याकडे नजर बॉम्ब पाहिजे. रणाविन स्वातंत्र्य कोणा मिळाले, कटू सत्य हे चित्ती ज्याच्या उमगले, तदर्थी धरी जो करी खडग भाला, मर्द मराठा म्हणावे ऐशा वाघराला.
कर्म चांगले करण्यासाठी नीट व्हा, नीट. झोपलेले आमच्या संतांनी नारायणाची गादी ही जन्माला घातली. हे काय विनोद करून तुमच्या आयुष्यातला टाइमपास करायला नाही, कारण आज आपल्याला वेळ घालायलाच वेळ नाही, हे लक्षात घ्या. खळखळून मस्तक जाग करण्यासाठी ही नारायणाची गादी आमच्या संतांनी जन्माला घातली. कर्म विचारपूर्वक करा. एक वेळेस तुम्ही तुमच्या देवाला नाही घाबरलात तरी चालेल, एक वेळेस तुम्ही तुमच्या आईवडिलाला नाही घाबरलात तरी चालेल, एक वेळेस तुम्ही तुमच्या बापाला नाही घाबरला तर गुरुला नाही घाबरला तरी चालेल. मी तर म्हणतो एक दिवस बायकोला नाही घाबरलं तरी बी चालेल, पण माणसाने कर्माला घाबरावं, कारण कर्म गाठून बक्षीस देतं, गाठून. अहो सांगितलंच की आपल्या संतांनी, जसं कर्म कराल तसं भरायला.
केले कर्म
केले कर्म तेची भोगा आले, उपजले मेले, असे कित्येक आले आणि कित्येक गेले. तुम्हाला नगर जिल्ह्यातलं राहुरी तालुका माहिती का? नाही माहिती? राहुरी तालुकाच माहित नाही म्हणल्यावर राहुरी तालुक्यामधलं गुहा नावाचं गाव आहे तुम्हाला माहित नसेल. माहिती आहे ना गायक मंडळी? मग गुहा गावामध्ये आमचे वारकरी भजन करायला लागले तर काही मुस्लिम लोक आले आणि ते म्हटले, तुमच्या भजनाचा आवाज आमच्या घरात शिरून आम्हाला तकलीफ देतोय, म्हणून टाळकऱ्यांना मारलं महाराज, दगडाने मारलं, काठीने मारलं. काय उत्तर द्यावं यांना? तुम्हाला पुणे जिल्हा माहिती आहे? पुणे जिल्ह्यामध्ये मुळशी तालुका आहे आणि मुळशी तालुक्यामध्ये पौंड नावाचं गाव आहे. त्या पौंड नावाच्या गावामध्ये आत्ता 15 दिवसापूर्वी झालेली घटना आहे. या लोकांच्या, काही लोकांच्या डोक्यात काय शिरलं आणि काय नाही मला सांगता यायचं नाही. माफ करा, मला कोणाच्या विरोधात बोलायचं नाही, पण जो जसा वागेल तसं उत्तर आम्हाला द्यावं लागणार आहे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या आणि धर्माच्या सुद्धा देवदैवतांची काळजी घेतली. या मुळशी तालुक्यामधल्या पौड गावामध्ये 19 वर्षाच्या मुसलमानाच्या एका मुलाने महादेवाच्या पिंडीवरती लघवी केली. आत्ता 15 दिवसाची घटना आहे. आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती होती, त्या मूर्तीबरोबर सुद्धा या हरामखोरांनी अश्लील चाले केले. हे मी का सांगतोय कीर्तनात? तुम्ही कोणाच्या धर्माची अवहेलना करता का? केली का आतापर्यंत तुम्ही? मग तुमच्या धर्माची आणि देवाची अवहेलना करताना तुम्ही का शांत बसावं? आपण का शांत बसावं?
आणि याला शासन काय शिक्षा देणार आहे? गजाच्या आतमध्ये टाकणं, बेसन भाकरी देणं, 8-10 वर्षांनी सोडून देणं. हे माझ्या शिवाजीराजे जर आत्ता असते ना, शिवाजीराजांचा सोडा, त्या पोलिसांना म्हणावा फक्त तो हरामखोर असा रस्त्यावर आमच्या ताब्यात द्या, दगडाने ठेचून त्याचं लिंग आम्ही जर नाही तोडून टाकलं तर नाव आमचं बदलून घ्या. अरे काय शिक्षा करावा? बाबाजी बिन भिकाजी गोजर नावाचा एक व्यक्ती होता ब्राह्मण समाजाचा, शिवाजीराजांच्या काळामध्ये 28 फेब्रुवारी 1647 या दिवशी या हरामखोरानं एका मायमाऊलीच्या पदरावर हात टाकला. अरे हिंदू समाजाचा माणूस, ब्राह्मण माणूस, पण माझ्याच मायमाऊलीच्या पदरावर हात टाकला. सरळ सरळ माझ्या शिवाजीराजाने त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडले. 28 फेब्रुवारी 1647 या दिवशी हिंदू धर्मातला माणूस असला तरी मायमाऊलीच्या पदरावर हात टाकला, हरामखोराचा चौरंग केला. तुम्ही काय करणार आहात?